Audio Jungle.
ठीक आहे, मग काय
नाही आहे का ऑफर दिली आहे, तुम्ही स्वीकारता का ती ऑफर?
त्यांना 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 माहिती नाही, तो नुसता बाकाचा नाही, प्रसंग बडा बाका आहे <laughs> म्हणा. तर या गोष्टी थोड्या खेळीमेळीने झाल्यात आणि त्या खेळीमेळीनेच घ्यायला पाहिजे. जाऊ द्या, आता ऑपरेशनचा माझ्या एवढा अनुभव त्यांना नाहीये, त्याच्यामुळे मी मी छोटी मोठी ऑपरेशन करत नसतो, मी करतो ती मोठी ऑपरेशन करतो. पहिला महत्वाचा मुद्दा असा की सोन्याचा चमचा घेऊन मी जन्माला आलो होतो, हे माझ्या वडिलांचं आणि आजोबांचं कर्तृत्व आणि आमची परिस्थिती काय होती कशी होती त्यांना माहिती आहे. ज्यांनी त्यांना सोन्याच्या चमच्यातनं भरवलं, त्या अन्नाशी प्रतारणा केली, हे पाप जनता विसरू शकणार नाही. त्यांना बोलण्याचा काय अधिकारच नाही. कारण मी तेच परत सांगतो की मराठी माणसाला स्वतःच्या हक्काची जी काय रोजीरोटी आहे ती मिळवून देण्याचं काम शिवसेना प्रमुखांनी केलं आणि हे आयत्या ताटावरती बसलेली लोक होती, त्यांनी खाल्ल्या ताटामध्ये जे काय प्रतारणा केली, मी जास्त तो शब्द वापरत नाही, तो त्यांना लखलाभ हो, लोक त्यांना ओळखून. मीच त्यांना सांगितलं ना माझ्या भाषणात, परत बोला तुम्ही म्हणा म्हणून, कारण कारण ही कोणाची एकाची मक्तेदारी नाही, विरोधी पक्ष सुद्धा आहेच आणि त्याच्यामुळे सभागृहात येणं, जसं अनिल परब आले, त्याच्या आधी मिलिंद आला, आता मी तर बिनविरोध आलो होतो, मला वाटतं सचिन पण तसं झाले, तर ही तर जाणं येणं सुरू असतं, त्याच्यामुळे तसा काही वेगळा विषय नाही. मला असं वाटतं याच्यापेक्षा याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा विषय, आज जी मी बातमी वाचली की नाशिकमध्ये आपल्या म्हणजे भाजपमध्ये यायला कोणताही अडथळा असू नये म्हणून ज्यांच्यावरती पंधरा वीस दिवसापूर्वी आरोप केले गेले होते आणि आरोप केले म्हणून आम्ही काढलं, त्यांच्यावरचे आरोप मागे घेऊन त्यांना पक्षात प्रवेश दिला जातोय भाजपच्या, एवढी ही यांची नीतिमत्ता खालावले, हे फार दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. म्हणजे कोणा म्हणजे आता यांची राजकारणाची पातळी किती खालावले आणि कोणावरती काही आरोप करायचे, आयुष्यातनं उठवायचं, पूर्ण बदनाम करून टाकायचं, त्यांच्या पक्षात जातोय म्हटल्यानंतर आरोप मागे घ्यायचे आणि जणू काय गंगेत न्हावून त्यांना घेतलं पक्षात, अशा पद्धतीने हे राजकारण चालले, फार वाईट आहे. म्हणजे उद्या जर का दाऊद ह्या पक्ष भाजपामध्ये गेला तर भाजप दाऊदवरचे पण देशद्रोहाचे गुन्हे मागे घ्यायला कमी पाठीपुढे बघणार नाही. ह्याचं कारण आधी सलीम कुत्ता बरोबर काय पार्टी केली म्हणून आरोप केले गेले, इक्बाल मिर्ची बरोबर व्यवहार केला गेला म्हणून आरोप केले गेले आणि त्यांनी मग ते पक्ष पक्षात गेल्यानंतर ते आरोप मागे घेतले गेले. म्हणजे हे नवाब मलिक त्यांचं पण उदाहरण आहे, दाऊद बरोबर काय व्यवहार केला काय केला, पण ते त्यांच्या बरोबर गेल्यानंतर हे धुतले गेले, भ्रष्टाचाराचे आरोप केले गेले, त्यांच्या पक्षात गेल्यानंतर हे धुतले गेले. म्हणजे यांना भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र नाही करायचा आहे, तर भ्रष्टाचार आरोप मुक्त असा पक्ष करायचा आहे की जे आहे त्यांच्यावरती तुमचा आरोप आम्ही पुसून टाकतो, तुम्ही आमच्या पक्षात या. हे एवढ्या पातळीवरती राजकारण गेले, अशा वेळेला आम्ही आमने सामने आलो की हे झालं का ते झालं, ह्या गोष्टी गौण आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.